आज आपण माहिती घेणार आहोत एम एस दहा हजार एक ह्या ऊसाच्या जातीबद्दल. या ऊसाच्या जातीचा एक अवगुण आपणास सर्वत्र आढळतो, तो म्हणजे लावणीमध्ये फुटव्यांची खूप कमी संख्या असते. पण या अवगुणावर जर आपण मात केली तर हा ऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं उत्पादन वाढवू शकतो. शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण जाणून घेऊयात दहा हजार एक या ऊस जातीमध्ये अपेक्षित फुटव्यांची संख्या मिळवण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात. हा ऊस खंबाळे तालुका खानापूर येथला आहे. या ऊसाची लागण चार महिन्यापूर्वी झाली होती. अंगभूत काही गुणधर्मामुळं आणि सततच्या पावसामुळं या ऊसाची वाढ एक शेवडी झाली. या ऊसाची उंची आता डोक्याएवढी आहे, त्यामुळं आता भरणी करावी या विचारामध्ये शेतकरी होते. भरणी करते वेळेस ऊसाची उंची ही एक महत्त्वाची बाब असते, पण आता या परिस्थितीमध्ये ऊसाची भरणी केल्यामुळं आपणास जे थोडेफार प्रयत्न करून फुटवे मिळणार होते ते मिळणार नाहीत. शेवटी आपणास आवश्यक ती ऊसांची संख्या मिळणार नाही. दहा फुटामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस ऊसाची संख्या अपेक्षित असते, जेणेकरून आपणास चांगले उत्पादन मिळेल. पण या क्षेत्रामध्ये आम्ही ऊसाच्या संख्येची मोजणी केली तेव्हा आम्हास फक्त वीस सशक्त असे ऊस दिसले. त्यामुळं या ऊसाची भरणी जरी केली तरी ऊसाचं आवश्यक तेवढं उत्पादन हाती लागणार नाही. त्यामुळं या ऊसाची भरणी न करण्याचा सल्ला आम्ही या शेतकऱ्यांना दिला. सर्वप्रथम आपण या ऊसाचे निरोगी फुटवे तयार करू आणि काही दिवसानंतर आपण ऊसाची भरणी करू अशी योजना शेतकऱ्यांना सुचवली. हे फुटवे तयार करण्यासाठी सायटोकायनिन या संप्रेरकाची निर्मिती करणं गरजेचं आहे. त्यासाठी सायटोकायनिन तयार करणाऱ्या प्रभावी जीवाणूंचा वापर या शिवारामध्ये करण्याचा सल्ला दिला. या शेतकऱ्यांनी या ऊसाचे अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं नव्हतं, त्यामुळं त्यांना एकरी चार पोती सिंगल सुपरफॉस्फेटचा वापर करण्याची सूचना केली. दर आठवड्यास दहा किलो युरिया आणि पाच किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे ठिबकमधनं देण्याची सूचना केली. ही रासायनिक खतं पिकांच्या मुळीला उपलब्ध करून देण्यासाठी नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद उपलब्ध करणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू, सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू आणि सिलिकॉन उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर करण्याची सूचना केली. त्यामुळं फुटव्यांची संख्या वाढण्यास मदत होईल. पानांची रुंदी आणि दोन पेऱ्यातलं अंतर तसेच कमी दिवसामध्ये जास्त उंची या जीवाणूंच्या वापरामुळे वाढेल. या ऊसामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत होती. त्यासाठी चिलेटेड स्वरूपातील सूक्ष्म अन्नद्रव्याच्या तीन फवारण्या आम्ही सुचवल्या आहेत.
या संपूर्ण नियोजनामुळं ऊसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये सशक्त फुटवे तयार होतील आणि हे फुटवे ज्या वेळेला आपल्या गुडघ्याच्या उंचीपर्यंत पोहोचतील त्यावेळेला आपण या ऊसाची भरणी करू शकतो. जर त्याच्या अगोदर भरणी केली, ऊसाचे नवीन येणारे फुटवे मातीआड केल्यामुळं प्रकाश संश्लेषणामध्ये अडथळा निर्माण होऊन फुटव्यांची वाढ होत नाही, त्यामुळं ऊसाचं उत्पादन घटणार हे निश्चित. पण जर आपण वर नमूद केलेल्या उपाययोजना केल्या तर आपल्याकडं याच ऊसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढवण्याचा एक चांगला अवसर आपल्याला मिळेल. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.